Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजची जी माहिती असणार आहे ती खास मंगळवार संबंधी असणार आहे, कारण उद्या मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा मंगळवार आहे. आता मार्गशीर्ष महिना म्हटलं तर आपण गुरुवारचे व्रत करत असतो, पण या व्यतिरिक्त मार्गशीर्ष महिना पहिल्या दिवसापासून ते अगदी शेवटच्या दिवसापर्यंत तितकाच पवित्र असतो. मार्गशीर्ष महिन्यातला प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण हा खूप महत्त्वपूर्ण मानला गेलेला आहे. मार्गशीर्ष महिना म्हटलं तर माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान यांचा आवडता महिना आहे. म्हणूनच आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये भरपूर सेवा करायच्या आहे. आता भरपूर सेवा याचा शब्दशः अर्थ घेऊ नका, कारण बऱ्याचदा आपल्या सांसारिक समस्या सोडवता सोडवता आपल्याकडे तेवढा वेळ मिळत नाही किंवा बरीचशी कामं असतात, नोकरी, व्यवसाय, घरकाम. आता घरकाम करणारी महिला म्हटलं तरीही तिला देखील भरपूर कामं असतात, पण आपल्या जबाबदाऱ्या सांभाळून आपल्याला जो काही वेळ मिळत असतो त्या वेळेमध्ये आपल्याला जेवढ्या सेवा करणं शक्य होणार आहे तेवढं आपल्याला करायचं आहे. अगदीच खूप करा असं नाही, पण जेवढी सेवा तुम्ही करणार आहात तेवढी मनापासून करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच त्याचा सकारात्मक असा बदल आपल्या घरामध्ये दिसून येतो. आता हा अनुभव जी लोक सातत्याने ह्या गोष्टी करतात ना त्यांना 100% येतो. फक्त सेवेमध्ये सातत्य असणं गरजेचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा विश्वास असणं गरजेचं आहे. त्यामुळे आवर्जून करून बघा. आता मार्गशीर्ष महिन्यातला हा तिसरा मंगळवार असणार आहे, त्यामुळे आपल्याला काही खास सेवा आणि काही छोटे छोटे उपाय देखील उद्याच्या दिवशी करायचे आहे. आता मंगळवार म्हटलं तर मारुती रायाला समर्पित असतो. या व्यतिरिक्त अन्नपूर्णा मातेला देखील मंगळवार समर्पित असतो. तसंच कुलदेवीची सेवा देखील मंगळवारच्या दिवशी केली जाते. म्हणूनच आपल्याला कुलदेवीची माता अन्नपूर्णा मातेची सेवा उद्याच्या दिवशी आवर्जून करायची आहे. तर बघा, उद्या सकाळी उठल्यानंतर आपल्याला जी काही महत्त्वाची कामं दररोजची असतात ती करून घ्यायची आहे. आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ करून आपला उंबरठा स्वच्छ करायचा आणि त्यावर हळदीचं लेपन करायचं. आता बऱ्याच ठिकाणी फक्त गुरुवारच्या दिवशी किंवा अमावस्या पौर्णिमेला हळदीचं लेपन केलं जातं. अर्थात प्रत्येकाला दररोज करणं शक्य होत नाही, पण मार्गशीर्ष महिना असल्यामुळे आपल्याला मंगळवारच्या दिवशी देखील आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे, लक्ष्मीची पावलं काढायची आहे आणि मुख्य दरवाजावर शुभ लाभ लिहून स्वस्तिक देखील काढायचं आहे. आता आपला जो मुख्य दरवाजा आहे त्यावर या सगळ्या काही गोष्टी करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावा किंवा तेलाचा लावला तरीही हरकत नाही, पण एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. भलेही तुम्हाला पूजा करायला थोडासा उशीर असेल, पण तरीही तुम्हाला आपल्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचाच आहे. थोड्या वेळाने तुम्ही पूजा केली तरीही हरकत नाही. त्यानंतर आपली जी तुळशी माता आहे त्या तुळशी मातेला आपल्याला जल अर्पण करायचं आहे आणि तुळशी मातेला देखील काही गोष्टी आवर्जून अर्पण करायच्या आहे. आता ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या जर तुम्ही अर्पण केलेल्या असतील अगोदर तर पुन्हा करण्याची गरज नाही, पण नसेल केल्या तर आवर्जून तुम्ही उद्याच्या दिवशी करण्याचा प्रयत्न करा. त्यामध्ये काय आहे तर लाल रंगाची चुनरी आहे किंवा लाल रंगाचा कलावा आहे, ज्या सौभाग्याच्या वस्तू आहे त्या आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायच्या आहे. या व्यतिरिक्त हिरव्या रंगाच्या बांगड्या आहे, दोन का होईना बांगड्या आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायच्या आहे. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. तुळशी मातेचा आशीर्वाद जर आपल्याला प्राप्त झाला तर आपोआप माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान यांचा देखील आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. त्यानंतर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मंगळवार हा अन्नपूर्णा मातेला समर्पित असतो आणि माता अन्नपूर्णा ही आपल्या किचनमध्ये असते. आता आपण जी मूर्ती आहे ती देवघरात जरी ठेवत असली तरी खऱ्या अर्थाने अन्नपूर्णा मातेचा वास कुठे असतो तर आपल्या स्वयंपाकघरामध्ये असतो. म्हणून आपलं स्वयंपाकघर हे आपल्याला नीटनेटकंच ठेवायचं आहे. अर्थात इतर वेळेसही खरकटी भांडी वगैरे आपण रात्री ठेवायची नाही, तर ती आदल्या दिवशी रात्रीच आपल्याला स्वच्छ करून ठेवायची आणि आपला ओटा जो आहे तो स्वच्छ पुसून ठेवायचा असतो. ह्या दररोज करण्याच्या गोष्टी आहे, पण त्यातली त्यात मंगळवारी आपल्याला काही खास काळजी घ्यायची आहे. आता मंगळवारच्या दिवशी आपल्याला आपल्या किचनवर देखील एक स्वस्तिक काढायचा आहे. मग जिथे तुम्हाला जागा मिळणार आहे तिथे तुम्ही काढू शकतात. तुमची गॅस शेगडी आहे किंवा किचनमधली जी टाईल्स आहे त्या ठिकाणी ते तुम्ही स्वस्तिक काढू शकता. त्या स्वस्तिकाला हळदी कुंकू अक्षता अर्पण करून त्याची पूजा करायची आहे आणि माता अन्नपूर्णा आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी राहो अशी प्रार्थना देखील करायची आहे. त्या ठिकाणी शक्य झालं तर एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा तुम्हाला त्या ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे. बघा, काळजी घेऊन आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये एक छोटासा दिवा लावायचा आहे. अगदीच दिवसभर पेटेल इतका नाही, पण अगदी अर्धा तास तो दिवा चालू राहील इतक्या पद्धतीने आपल्याला त्याच्यामध्ये तेल किंवा तूप टाकायचं आहे. आता मंगळवारच्या दिवशी आपण अजून काय करू शकतो तर मंगळवारच्या दिवशी आवर्जून आपल्याला आपल्या घरामध्ये जो कुलदेवीचा टाक असतो त्यावर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही ओम श्री कुलदेवताय नमः असं म्हणून देखील अभिषेक घालू शकतात किंवा श्री सुक्तम म्हणून देखील अभिषेक करू शकतात. या व्यतिरिक्त कुंकुमार्चनची सेवा आहे. अभिषेक घातल्यानंतर आपल्याला त्या टाकाला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्यावर कुंकुमार्चन करायचं आहे. हळूहळू थोडं थोडं कुंकू सोडायचं आणि आपल्याला श्री सुक्तम म्हणायचं किंवा ओम श्री कुलदेवताय नमः असं म्हटलं तरीही चालेल. या व्यतिरिक्त तुमच्याकडे जर दिंडोरी प्रणित कुंकुमार्चन विधीचं पुस्तक असेल तर त्यामध्ये कुलदेवीच्या टाकावर कशा पद्धतीने सेवा करावी हे अगदी सविस्तर दिलेलं आहे. ते बघून तुम्ही तशा पद्धतीची सेवा केली तरीही जाणार आहे. त्यानंतर आपल्याला कुलदेवीला कुलदेवीचा आवडता नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. आता नैवेद्य म्हटलं तर काय, तर खिरीचा नैवेद्य. बघा, तुम्हाला दुपारी किंवा संध्याकाळच्या वेळेस जर शक्य असेल तर आवर्जून थोडासा खिरीचा नैवेद्य तुम्ही कुलदेवीसाठी ठेवू शकतात. या व्यतिरिक्त कुलदेवीला अजून काय प्रिय आहे तर विडा. आता विडा म्हटलं तर विडा प्रत्येक देवीला प्रिय आहे. मग तुमची कुलदेवी कुठलीही असू द्या, माहूरची असू द्या किंवा तुळजापूरची असू द्या, विडा हा प्रथम त्या ठिकाणी येत असतो. त्यामुळे विडा आपल्याला अर्पण करायचा आहे. आता ज्या ठिकाणी पान बनवलं जातं त्यांना जर तुम्ही सांगितलं की देवीसाठी विडा पाहिजे आहे तर ते तुम्हाला बनवून देतील. पण अगदीच ते शक्य झालं नाही तर कुलदेवीसमोर आपल्याला आपण घरी बनवलेला विडा ठेवायचा आहे. तर तो कशा पद्धतीने, तर हे बघा भरपूर प्रकार आहे, तुम्ही सर्च केलं तर तशा पद्धतीने तुम्ही बनवू शकतात. पण अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवायचं झालं तर काय करायचं, 2 विड्याची पानं घ्यायची, म्हणजेच 2 नागिलीची पानं घ्यायची. त्याचं जे देठ आहे ते देवीकडे करायचं, जो निमुळता भाग आहे तो आपल्याकडे करायचा. अशी एकावर एक 2 पानं ठेवून त्यावर एक सुपारी ठेवायची आणि 1 ते 2 लवंगा ठेवायच्या. अशा पद्धतीने हा जो विडा आहे तो देवीला आपल्याला अर्पण करायचा आहे. आता हा जो विडा आपण ठेवलेला आहे तो दिवसभर तसाच ठेवायचा. दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारच्या दिवशी तो विडा आपल्याला काढून घ्यायचा.
सुपारी जी आहे ती पुन्हा आपण दुसऱ्या पूजेमध्ये वापरू शकतो. जी पानं आहे, बऱ्याच जणांना ही जी पानं आहे ती खायला आवडतात, तुम्ही खाऊ देखील शकतात प्रसाद म्हणून. त्यावरची जी लवंग आहे ती देखील प्रसाद म्हणून तुम्ही खाऊ शकतात. अगदीच पान वगैरे तुमच्याकडे खाल्लं जात नसेल तर तुम्ही ते निर्माल्यामध्ये टाकलं तरीही चालेल, पण शक्यतो खाण्याचा प्रयत्न करा, कारण हे जे विड्याचं पान आहे ते खाल्लं जातं, त्यामुळे नक्कीच तुम्ही ते प्रसाद म्हणून खाऊ शकतात. आता हा जो पानाचा विडा आपण ठेवला आहे तो इच्छापूर्तीसाठी देखील आपण ठेवू शकतो. बघा, हा जो विडा आहे तो देवीला अर्पण करण्यापूर्वी जर आपण हातात घेऊन आपली इच्छा सांगितली आणि नंतर तो विडा अर्पण केला तर नक्कीच आपली इच्छापूर्ती होण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर ज्यांची कुणाची देवी मातेला ओटी भरण्याची राहिली असेल, आता नवरात्रीत ओटी भरली जाते किंवा तुम्ही अजूनही देवी मातेची ओटी भरली नसेल आणि तुम्हाला भरण्याची इच्छा असेल तर मार्गशीर्ष महिन्यातल्या मंगळवारी तुम्ही आवर्जून कुलदेवीची ओटी भरा. ओटी भरण्यासाठी तुम्ही घरी देखील अर्पण करू शकतात. या व्यतिरिक्त जर तुमच्या गावात कुठे मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन अर्पण केली तरीही चालणार आहे. आता ह्या ओटीचं सामानाचं काय केलं जातं तर तुमच्या गावात जर तुम्ही अर्पण केली असेल तर तिथे देखील ठेवू शकतात आणि घरी जर तुम्ही देवीला ओटी ठेवली असेल तर ती तुम्ही स्वतः देखील वापरात आणली तरीही चालतं, किंवा जर तुमचं कुठे मूळ स्थानावर जाण्याचं प्लॅनिंग चालू असेल तर तीच ओटी तुम्ही त्या ठिकाणी घेऊन गेलात तरीही चालतं. अशा पद्धतीने तुम्ही देवीची ओटी भरू शकता. उद्याच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला आपल्याला तांदूळ अर्पण करायचे आहे, पण ते अर्पण करण्याची देखील एक पद्धत आहे. सर्वप्रथम अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. अभिषेक झाल्यानंतर ती मूर्ती पुसून घ्यायची, एका कोरड्या ताटामध्ये ठेवायची आणि त्यानंतर आपल्या मुठीने अन्नपूर्णा मातेवर तांदूळ सोडायचे आहे. तांदूळ अर्पण करताना अन्नपूर्णा माताय नमः असं म्हटलं तरीही चालेल किंवा अन्नपूर्णा स्तोत्र जे आहे ते म्हटलं तरीही चालू शकतं. जे तुम्हाला सोपं वाटणार आहे ते तुम्ही करू शकतात, पण मुठीने आपल्याला अशा पद्धतीचे तांदूळ सोडायचे आहे. आता हे तांदूळ अर्पण करताना आपल्याला कुठपर्यंत अर्पण करायचे किंवा किती वेळ अर्पण करायचे तर अन्नपूर्णा मातेच्या मानेपर्यंत जोपर्यंत तांदूळ येत नाही तोपर्यंत आपल्याला हे तांदूळ अर्पण करायचे आहे. त्यानंतर हे अर्पण करून झाल्यानंतर ती अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदळात तशीच राहू द्यायची. संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी ते तांदूळ काढून घ्यायचे आणि आपण जे काही आपल्या घरात धान्य भरून ठेवलं आहे त्यामध्ये तुम्ही हे तांदूळ टाकून देऊ शकतात किंवा दुसऱ्या दिवशी त्याचा प्रसाद म्हणून तुम्ही खाऊ शकतात. अशा पद्धतीने तुम्ही अन्नपूर्णा मातेची ही सेवा करायची आहे. त्यानंतर उद्याच्या दिवशी आपल्याला आपल्या किचनमध्ये लवंगासोबत कापूर आवर्जून जाळायचा आहे. बघा, असंही दररोज जर हा उपाय केला तर आपल्या स्वयंपाकघरातलं वातावरण सकारात्मक राहण्यासाठी मदत होते, पण दररोज करणं शक्य नसतं तर कमीत कमी दर मंगळवारी करत जा. त्यातली त्यात मार्गशीर्ष महिन्यातल्या मंगळवारी तर आवर्जून करावं. एक छोटीशी पंती घ्यायची, त्यामध्ये 2 ते 3 लवंगा टाकायच्या आणि कापूर प्रज्वलित करायचा. अशा पद्धतीने जर आपण दर मंगळवारी केलं तर आपल्या घरातील माता लक्ष्मी टिकून राहते, त्यासोबतच अन्नपूर्णा मातेचा देखील वास आपल्या घरामध्ये सदैव राहतो. तर स्वामी भक्त हो, उद्याच्या मार्गशीर्ष महिन्यातल्या तिसऱ्या मंगळवारी या छोट्या छोट्या गोष्टी करून बघा आणि त्याचा सकारात्मक असा अनुभव घ्या. माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवीन माहिती जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.